हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी सध्या सुरू आहे. कलम तीनशे साठ रद्द केल्यानंतर म्हणजेच तब्बल एका दशकानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणूक पार पडली. त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष या निकालाकडे लागले. जम्मू काश्मीरची जनता यंदा कोणाच्या बाजूने कौल देणार, कोणाची सत्ता येणार हे सगळं चित्र थोड्याच वेळात स्पष्ट होईल. पण सध्याचं चित्र सांगायचं झालं तर नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस पक्ष आघाडीवर आहे, तर भाजप पिछाडीवर. आकडेवारीनुसार भाजपला बहुमताचा आकडा गाठणं अवघड दिसून येते, पण त्यासाठी भाजपनं प्लॅन बी सुद्धा तयार ठेवलाय. त्यामुळे जम्मू काश्मीरमधील सत्ता समीकरण बदलणार असल्याचं चित्र आहे. कसं जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जम्मू काश्मीरमधील विधानसभेच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे. एक्झिट पोलनुसार कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे पाच नामनिर्देशित आमदार सत्ता समीकरणं बदलू शकतात. भाजपला बहुमत मिळालं नाही तर हे आमदार त्यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतात, अशी भीती विरोधकांमध्ये व्यक्त होते. जम्मू काश्मीरमधील निकालापूर्वीच केंद्रशासित प्रदेशात पाच नामनिर्देशित आमदारांबद्दल जोरदार राजकीय गोंधळ सुरू आहे. विरोधी पक्षांनी यावर आक्षेप नोंदवला असून भाजपच्या फायद्यासाठी हे सर्व घडवलं जात असल्याचा आरोप होतोय. पीडीपी आणि नॅशनल कॉन्फरन्स यांच्यासह इतर विरोधकांनी एल जी मनोज सिन्हा यांच्यावरती भाजपला अनावश्यक पाठिंबा देण्याचे आरोप केले आहे. निवडणुकीच्या निकालाआधीच या मुद्द्यावर वाद चिघळलाय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर भाजपनं पीडीपी सोबत सरकार स्थापन केलं होतं. मात्र दोन हजार अठरामध्ये हे दोन्ही पक्ष एकमेकांपासून वेगळे झाले. दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरचे राज्य पुनर्रचना करत अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करून ते केंद्रशासित प्रदेश बनवलं. आता सहा वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर जम्मू काश्मीरला सरकार मिळण्याची शक्यता आहे. मात्र सरकार स्थापनेत या पाच नामनिर्देशित आमदारांची भूमिका कशी असेल यावरून मोठी चर्चा रंगली आहे. कारण भाजपच्या सूत्रांनुसार पाच नामनिर्देशित आमदारांची नावं पुढे येत आहेत. त्यापैकी चार जण जम्मूतील असतील तर एक काश्मीरचा असणार आहे. भाजपच्या नेत्या डॉक्टर फरीदा खान यांना काश्मीरमधून आमदार म्हणून नियुक्त केले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पुनर्रचना कायद्यानुसार पाच आमदारांची नियुक्ती होऊ शकते, ज्यापैकी तीन महिला असणार आहेत. विरोधकांचं म्हणणं आहे की या नेमणुकीच्या माध्यमातून भाजपला सत्ता मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातोय. विरोधकांचा आरोप आहे की एल जी सिन्हा या नेमणूक प्रक्रियेचा गैरवापर करून भाजपला सत्ता मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. विशेषतः या आमदारांमध्ये दोन काश्मीरी पंडित, एक पीओके मधून असलेला विस्थापित आणि तीन महिलांचा समावेश असणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर विधानसभेचा संख्याबळ पंच्याण्णव होईल आणि सरकार स्थापनेसाठी अठ्ठेचाळीसचा जादुई आकडा गाठणं आवश्यक आहे. भाजप विरोधकांना या पाच आमदारांच्या नियुक्त्यांमुळे निवडणुकीचा निकाल त्यांच्या विरोधात जाईल अशी भीती आहे. त्यामुळे आता हरियाणामध्ये काय सत्ता समीकरणात बदल होतात, कोणाचं सरकार स्थापन होतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.